कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लांजा येथे मुंबई गोवा महामार्गावर चिखलाचं साम्राज्य, रस्त्याची दुर्दशा आणि वाहतुकीचा खोळंबा. दोन दिवसात सर्व्हिस रोड वाहतूक सुरू करण्याची मागणी. खेडखोपी मार्गावर पडले मोठे झाड, रस्त्याला गटार नसल्यानं पाणी रस्त्यावर. खेडखोपी मार्गावरील वाहतूक काही काळ बंद. गडकिल्ले संवर्धन संस्था कोकणकडून किल्ले रत्नदुर्गवर स्वच्छता मोहीम. तीस दुर्गसेवकांनी घेतला स्वच्छता मोहिमेत सहभाग. आणि मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते खडपोलीमध्ये वृक्षारोपण, नाम फाउंडेशनसोबत नागरिकांनी सामील होण्याचे आवाहन. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर लांजा येथे चिखलाचं साम्राज्य, रस्त्याची दुर्दशा आणि वाहतुकीचा खोळंबा या विषयावर लांजा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मागणीवरून तहसीलदारांनी बोलावलेल्या बैठकीत महामार्ग बांधकाम अधिकारी आणि ठेकेदारांना चांगलेच धारेवर धरण्यात आले. येत्या दोन दिवसात सर्व्हिस रोडसह वाहतूक सुरळीत करा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपल्या स्टाईलनं आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. तसेच लांजा नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनाही जाब विचारण्यात आला. ठेकेदार पावसाच्या तोंडावर काम करत असल्यानं ही परिस्थिती निर्माण झाली असे अनेक प्रश्न उपस्थित करून महामार्गाच्या अधिकारी आणि ठेकेदारांना धारेवर धरण्यात आले. महामार्गाच्या ठेकेदाराकडून शहराची अशी परिस्थिती निर्माण करून ठेवण्यात आली आहे की त्या रस्त्यानं नागरिकांना चालणे देखील कठीण झाले असल्यानं सर्वप्रथम सर्व्हिस रोडचं काम हाती घ्या अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. लांजा शहरातील रस्त्याचे आणि श्रीराम पुलाजवळ काम लवकरच पूर्ण करू असं आश्वासन दिल्यानंतर शिवसैनिक शांत झाले आहेत. तसेच यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दत्ता कदम, जिल्हा समन्वयक आणि उपजिल्हाप्रमुख रवींद्र डोळस, शिवसहकार सेनेचे जिल्हा संघटक चंद्रकांत शिंदे, शिवसहकार सेनेचे जिल्हा समन्वयक परवेश घारे, तालुका प्रमुख सुरेश करंबेळे, महिला तालुका प्रमुख पूर्वा मुळे, माजी नगरसेवक लहू कांबळे, विभाग प्रमुख युवराज हांदे, नितीन शेट्टे, सचिन लिंगायत, मोहन तोडकरी, चंद्रशेखर धावणे, दाजी गढीरे यांच्यासह अनेक शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कुळवंडी येथे काल सायंकाळी प्रचंड पाऊस आणि वादळात खेडखोपी मार्गावर मोठे झाड पडून रस्ता बंद झाला.
त्याच ठिकाणी गटार नसल्यानं पाणी रस्त्यावर आल्यानं वाहतूक देखील बंद झाली. सार्वजनिक बांधकाम खात्याचे पूर्णतः दुर्लक्ष असून हा निष्काळजीपणा कोणाच्या तरी मृत्यूचं कारण ठरेल असं आता म्हटलं जात आहे.
कुळवंडी रोहिदासवाडीच्या ठिकाणी या ठिकाणी इथं रोडवरती हम रस्त्यावरती हे झाड पडलेलं आहे आणि हे गटाराचं पाणी पूर्ण रोडवरती येत आहे.
या मार्गावरील खोपी फाट्यापासून अगदी खोपीपर्यंत जागोजागी रस्त्याच्या शेजारी अर्धवट जळालेल्या स्थितीत असलेली आकेशीची झाडे उन्मळून पडण्याची शक्यता आहे.
हे पूर्ण पावसाळ्यामध्ये हा रोड केलेला आहे, रोड उद्ध्वस्त होतोय आणि हे पूर्ण झाड पण पडलेलं आहे आणि आता अपघात होता होता टळलेला आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जटरा मॅडमना फोन केला, त्यांनी सांगितलं आता माणसं पाठवते.
झाड पडून दुर्घटना झाल्यास सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी तीव्र प्रतिक्रिया प्रवासी आणि स्थानिकांमधून उमटत आहे.
कुळवंडी रोहिदासवाडीच्या ठिकाणी या ठिकाणी इथं रोडवरती हम रस्त्यावरती हे झाड पडलेलं आहे आणि हे गटाराचं पाणी पूर्ण रोडवरती येत आहे. हे पूर्ण पावसाळ्यामध्ये हा रोड केलेला आहे, रोड उद्ध्वस्त होतोय आणि हे पूर्ण झाड पण पडलेलं आहे आणि आता अपघात होता होता टळलेला आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या जटाळ मॅडमना फोन केला, त्यांनी सांगितलं आता माणसं पाठवते, पण यांनी संपूर्ण खेड खोपी परिसर, खोपी फाट्यापासून खोपीपर्यंत हा जवळजवळ संपूर्ण जी झाडं आहेत ती तशीच पडून आहेत आणि पडण्याची शक्यता आहे. तरी सार्वजनिक बांधकाम खात्याने याची दखल घ्यावी.
गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य कोकण विभागाच्या वतीनं रत्नागिरी येथील रत्नदुर्ग किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हे मनाला शक्ती ऊर्जा देणाऱ्या वास्तू आहेत. त्यांचं जतन, संवर्धन, संरक्षण झालंच पाहिजे. आज सर्वत्र आपण पाहतोय गडकिल्ल्यांवर येऊन मद्यपी लोक दारूच्या बाटल्या टाकत असतात, तर पर्यटक पाण्याच्या थंड पेयांच्या बाटल्यांचा कचरा करत असतात. आपल्या गडकिल्ल्यांचे ऐतिहासिक वारसाचे मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. सर्वत्र बाटल्यांचा खच यावेळी पसरलेला पाहायला मिळाला. अशावेळी नेहमीच गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य नेहमी स्वच्छता मोहिमेत अग्रेसर असते, जेणेकरून पुढे येणाऱ्या पिढीला हा गडकिल्ल्यांचा इतिहास समजू शकेल. या इतिहासामधून सर्वांना प्रेरणा मिळेल. याच भावनेतून गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य कोकण विभागाच्या वतीनं स्वच्छता मोहीम दीपेश वारंग यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेमध्ये गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य कोकण विभागाचे अनिकेत वाडकर, प्रणव सिनकर, शुभम आगरे, साहिल जाधव, मयूर भितळे, समृद्धी चाळके, मानसी चव्हाण, सेजल मेसरी, खुशी गोताड, ओमकार सावंत देसाई असे सुमारे तीस दुर्गसेवक आणि दुर्गसेविका सहभागी झाले होते. मराठी सिनेसृष्टीचे कलाकार आणि नाम फाउंडेशनचे संस्थापक मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते चिपळूणमधील खडपोली ग्रामपंचायत परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. एका बाजूला वृक्षारोपण करूया आणि दुसरीकडे प्लास्टिकवर नियंत्रण आणूया असं आवाहन मकरंद अनासपुरे यांनी ग्रामपंचायतमध्ये बोलताना केलं आहे. कोकणातील जैवविविधता वाचवायची असेल तर प्लास्टिकवर नियंत्रण आणायलाच हवे. खडपोली ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन प्लास्टिक वापरावर बंदी आणावी अशी विनंती मकरंद अनासपुरे यांनी केली. खडपोली येथील वृक्षारोपण प्रसंगी प्रांताधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, नाम फाउंडेशनचे कोकण संघटक समीर जानवलकर, शहानवाज शाह, खडपोली ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जितकं जास्त जैवविविधता वाढेल तेवढी आपल्या जगण्यामधली समृद्धी येईल आणि आपण सगळे आनंदी होऊ असा तो प्रयत्न असल्यामुळे आपण सर्वांनी आज सुरुवात केलेली आहे. आमची शहानवाज भाई असतील, समीर जानवलकर असतील, गेले आठ वर्ष अभ्यास कोकण प्रांतामध्ये रायगडापासून सिंधुदुर्गापर्यंत आम्ही काम केलेलं आहे. आठ वर्षापूर्वी आपण नाटळला काम सुरू केलं होतं, रायगडातल्या सिंधुदुर्गातल्या कोळशीला सुरू केलं होतं. आज कोकणामध्ये खूप सारे पाण्याचे प्रकल्प म्हणजे नद्यांचं पुनरुज्जीवन शासनाच्या मदतीने, प्रशासकीय जे चांगले अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने, सर्व शासनाच्या मदतीने आपण मोठ्या प्रमाणात नदीतला गाळ काढतो आहोत, त्याचा आनंद आहे. प्रशासनामध्ये सुद्धा खूप चांगले अधिकारी आहेत. दोन गट आहेत, चांगलं आणि वाईट असं सगळीकडेच आहे. त्यामुळे चांगले जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते खूप धडपडून काम करताना दिसतात, त्यांना त्याचं गांभीर्य जाणवल्याचं लक्षात येतं. निगडे साहेब त्या चांगल्या अधिकाऱ्यांपैकी आहेत. नाम फाउंडेशनच्या या कामामध्ये खूप सारे चांगले प्रशासकीय अधिकारी, खूप चांगली माणसं, शासनातल्या बऱ्याच माणसांचा सहभाग, त्यांनी हे काम चांगलं आहे बघून आता ती चळवळ वाढत चाललेली आहे. तर हे कुणा एकट्याचं काम नाही, आपल्या सगळ्यांचं आहे. कारण कारण प्रश्न पुढच्या पिढ्यांचा आहे. पुढच्या पिढीला जर चांगलं मिळायचं असेल तर आपण काहीतरी करून जाणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आता आम्ही नुकतंच बापूंशी पण बोललो किंवा निगडे साहेबांशी पण बोललो. कोकणातल्या वणव्याविषयी एक क्लिप मी काही वर्षापूर्वी केली होती, पण त्याच्यावरची उपाययोजनेसाठी आपण चंद्रशेखर भडसावळे सारख्या विद्वान माणसांची मदत घेणं सुद्धा गरजेचं आहे. तर मी या निमित्ताने त्यांनाही तुमच्याशी जोडून देतो. म्हणजे कोकणातल्या वणव्याचा एक मुद्दा पण आपल्याला लोकसहभागातून निकाली काढता येईल असं मला वाटतं. आपण सर्वांनी मिळून लहानपणीपासून आपण गोष्ट ऐकतो, एक लाकूड मोडता येतं, मुळी मोडता येत नाही. आपण सगळेजण एक झालो आणि या जैवविविधतेसाठी आणि सगळ्या निसर्गासाठी काम केलं. बघा, साधा मुद्दा आहे, एखादी गाडी घेतली आपण, विज्ञानाचा शोध तर लावले, आता समजा गाडी घेतली तर गाडीमुळे होतं काय, तर आपला प्रवास सुखकर होतो हे सोडा, पण डिझेलचा नाश होतो, वाढणाऱ्या प्रदूषणाचं काय, रस्त्या अपघातांचं काय, अपघातात जाणाऱ्यांचं काय, तर त्याच्या अनुषंगिक खूप सारे प्रश्न येतात. तर मला असं वाटतं की आपण एखादा समजा साधा कारखाना घेतला तरी ते यंत्र जुनी झाली तर त्याचा घसारा काढतो की रिनोव्हेट करायची, बऱ्याच ठिकाणी आपण असं करतो. पण निसर्गाच्या घसाऱ्याचं काय, निसर्गाकडनं आपण सगळं फुकटच घेतो, पण निसर्गाला काय देतो? मी आज निसर्गाकडनं श्वास घेतला इतकी वर्ष, तर मी निसर्गाला काय दिलं हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारणं गरजेचं आहे. आणि मग या कामात तुमच्या सगळ्यांचा सहभाग येईल असं मला वाटतं आणि त्याचा फायदा पुढच्या पिढ्यांना होईल. आदरणीय नाना पाटेकरांच्या मार्गदर्शनाखाली गेली दहा वर्ष नाम फाउंडेशन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते, त्याची चळवळ झाली याचा आनंद आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेली लोकांची चळवळ असं त्याचं स्वरूप आहे.
किंवा माणसांनी माणसांसाठी चालवलेली माणुसकीची चळवळ. आपण एकमेकांना समजून घेऊ. आपल्या बहुमूल्य वेळातला थोडासा वेळ निसर्गासाठी दिला. आता ही इथली झाडं ट्रायल बेसिसवरती झाडं लावली, पण त्याला येता जाता पाणी घालायला काय हरकत आहे, ती जबाबदारी कोणीतरी घ्यायची. त्याला समजा अजून काही कंपाऊंड करायचं कुणाला येत असेल ते कौशल्य त्याने ते करायचं. अशा पद्धतीने मला वाटतं आपण सगळेजण एका चांगल्या मार्गावरनं चालू शकू. तर आज या निमित्ताने मला इथे व्यक्त होता आलं त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि सरपंच भाईने एवढं सांगतो की प्लास्टिक बंद करा, त्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करा, कारण तो सगळा कचरा नदीमध्ये पाण्यामध्ये फेकला जातो, निसर्गामध्ये फेकला जातो. निसर्ग आपल्याला बोलत जरी नसला तरी तो ह्या पद्धतीने आता बोलू लागला, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
रायगड जिल्ह्यातील रोहा येथे सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेली यंग युनिटी वेलफेअर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर फरीद चिमावकर यांच्या पुढाकारातून दर महिन्याला मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येते. बुधवारी रोहा येथे मोफत हाडांचा ठिसूळपणा तपासणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरात रुग्णांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन शिबिराचा लाभ घेतलाय. दर महिन्याला ब्लड प्रेशर तपासणी, डायबिटीज, पायांच्या नसांची तपासणी, पायांमध्ये आग होणे, मुंग्या येणे, महिलांचे विविध आजार यांवर वेगवेगळे शिबिर घेतले जातात. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून मार्गदर्शन आणि उपचार करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं डॉक्टर फरीद चिमावकर यांनी सांगितलं आहे.
आज जो आपला कॅम्प आहे B M D camp, bone marrow density, तो हाडांचा ठिसूळपणा आपण पेशंटचा तपासून घेतो. साधारणतः आता बहुतेक लोकांना हाडांचा जो दुखणं आहे, सांधेदुखी, कंबरदुखी, ते हाडं झिजल्यामुळे तो आजार लक्षात येत नाही. तर ते ठिसूळपणा आपण त्याचे शोधून काढून मशीनद्वारे, ती आपली कंपनी आहे, मेयर कंपनी आहे, वेगवेगळ्या कंपनीतून आम्ही हे दर महिन्याला कॅम्प घेतो आणि मोफत असतो. त्याबरोबर बी एम आय सुद्धा आम्ही बॉडी मास इंडेक्सचा एक कॅम्प घेतो, चरबी तपासणी पण त्याच्यामध्ये म्हणतो. त्याची मशीन मी स्वतः माझ्याकडे आहे, तो सुद्धा आम्ही दर महिन्याला एक कॅम्प घेतो. त्याचबरोबर ब्लड शुगर सुद्धा आम्ही दर महिन्याला घेतो. त्याचबरोबर डायबेटिक न्यूरोपॅथी, जे पायांच्या नसांची तपासणी, पायामध्ये आग होणे किंवा अशा मुंग्या वगैरे येतात, पायाला जळजळ होतो, त्याचे पण आपण त्या मशीनद्वारे एक तपासणी करतो, त्याला आपण डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतो. तर ती सुद्धा आपण कॅम्प दर महिन्याला इथे घेतो. आणि महिलांसाठी एच बी, परत कधी कधी आपण जे काय महिलांना जर काय असते याचे आजार असतात महिलांचे, त्याच्यासाठी पण आपण तज्ज्ञ डॉक्टर बोलून कॅम्प करतो. असे बरेचसे कॅम्प आपण गेली अनेक वर्ष दोन हजार सात पासून घेत आहोत आणि त्याचा निदान उपचार करण्याचा प्रयत्न करतो आम्ही. असे कॅम्प घेऊन लोकांना एक सोय म्हणून त्यांची जी आहे गरज ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. असा आमचा हा चालू आहे. याच्या पुढे आपण हे करत राहू.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.